शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अक्षय स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनल भूमिपुत्र अक्षयमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सोयाबीनचा जर आपण विचार केला, सध्या जर आपण पाहणी केली तर सोयाबीन सध्या फुलावस्थेमध्ये आहे. आणि मित्रांनो, आपल्या सोयाबीन पिकामध्ये फुलावस्थेमध्ये असताना आपल्याला काही चुकांमुळे आपल्या सोयाबीनमध्ये फुलगळ होऊ शकते. त्यामुळे अशा कोणत्या चुका आहेत ज्या आपण आपल्या सोयाबीन पिकात फुलावस्थेमध्ये करणं टाळायच्या आहेत, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदा आले असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येतील. मित्रांनो, पहिली जी चूक आहे ती म्हणजे आपली सोयाबीन फुल अवस्थेत असताना आपल्याला कोणत्याही प्रकारचे जे हार्ड मॉलिक्यूल असलेले पॉयझन आहेत ते औषध फवारणे टाळायचे आहे. तसेच आपल्या सोयाबीनमध्ये आपल्याला फुल अवस्थेमध्ये गॅस पॉयझन फवारणे या ठिकाणी टाळायचे आहे. याच्या वापराने आपल्या सोयाबीन पिकात फुलगळ मोठ्या प्रमाणावर होऊ शकते, त्यामुळे आपल्याला गॅस पॉयझन फवारणे या ठिकाणी टाळ टाळायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, ज्यावेळेस आपले सोयाबीन फुलावस्थेत असते त्यावेळेस दुसरी जी चूक आहे ती करायची नाही, ती म्हणजे फुलावस्थेत आपल्याला सोयाबीन पिकात नत्राचे प्रमाण वाढू द्यायचे नाही. सोयाबीन फुलावस्थेत असताना जर आपल्या सोयाबीन पिकामध्ये नत्राचे प्रमाण जर वाढले तर मोठ्या प्रमाणावर फुलगळ होण्याची शक्यता त्या ठिकाणी असते. नत्राचे प्रमाण वाढू नये यासाठी आपल्याला युरियाचा वापर आपल्या सोयाबीन फुलावस्थेत असताना करणं टाळायचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्या टॉनिकमध्ये जास्त प्रमाणात नत्र आहे अशा टॉनिकचा वापर करणे आपल्याला टाळायचा आहे. जसे की ॲम्बिशन असेल, इसाबियन असेल, अशा टॉनिकचा वापर करणं आपल्याला या ठिकाणी टाळायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, तिसरी जी चूक आहे ती म्हणजे अनेक शेतकरी एक्सपायर झालेले औषधी आपल्या सोयाबीन पिकावर फवारत असतात. मित्रांनो, जर आपण सोयाबीन पिकात फुलावस्थेमध्ये एक्सपायर झालेल्या औषधांची फवारणी केली तर आपल्या सोयाबीन पिकात मोठ्या प्रमाणावर फुलगळ त्या ठिकाणी होऊ शकते. त्यामुळे आपल्याला एक्सपायर औषधांचा वापर या ठिकाणी टाळायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, चौथी जी चूक आहे ती म्हणजे आपल्याला सोयाबीन फुलावस्थेमध्ये असताना खुरपणी असेल, डवरणी असेल किंवा इतर काही आंतरमशागतीची कामे असतील हे आपल्याला या ठिकाणी टाळायचे आहे. कारण जर आपण हे आंतरमशागतीचे जर कामे त्यामध्ये केले तर फुलगळ होण्याची त्या ठिकाणी दाट शक्यता असते. आपल्याला फुलावस्थेत कोणत्याही प्रकारची तणनाशक त्या ठिकाणी फवारणी करायची नाही आहे. याच्या फ याची जर आपण फवारणी केली तर फुलगळ आपल्या सोयाबीनमध्ये त्या ठिकाणी होऊ शकते. त्यानंतर मित्रांनो, पुढची जी चूक आहे ती म्हणजे सोयाबीन पीक फुलावस्थेत असताना आपल्याला शेतात फिरणं या ठिकाणी टाळायचं आहे. कारण आपण शेतात फिरत असताना फुलगळ होऊ शकते, त्यामुळे आपल्याला सोयाबीन पिकात फिरणं या ठिकाणी टाळायचं आहे.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर या पाच चुका तुमच्या सोयाबीन पिकात फुलावस्थेत जर टाळल्या तर फुलगळ अजिबात होणार नाही आणि उत्पादन वाढेल. मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आले असाल, नवीन असाल तर चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येतील. पुन्हा भेटूया असेच एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान.